महाड तालुक्यातील शेतकऱ्यांची आदर्श गाव राळेगणसिद्धीस भेट. अंबुजा फाउंडेशन आणि इंडसइंड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने असणाऱ्या एकात्मिक जलस्रोत व्यवस्थापन कार्यक्रमांतर्गत महाड तालुक्यातील 13 ग्रामपंचायतीमधील 34 शेतकऱ्यांनी अभ्यास दौऱ्यासाठी सहभाग नोंदवला. महाड तालुक्यातील शेतकरी आदर्श गाव राळेगणसिद्धी येथे अभ्यास दौऱ्यात सहभागी झाले होते. या भेटीदरम्यान समृद्ध गाव, जलव्यवस्थापन, महिला सक्षमीकरण, शेती या विषयावर त्यांना मार्गदर्शन मिळालं. थोर समाजसेवक अण्णा हजारे यांची प्रत्यक्ष भेट झाली. यावेळी शेतकऱ्यांनी त्यांच्याशी संवाद साधला. अण्णा हजारे यांनी अंबुजा फाउंडेशन आणि इंडसइंड बँक यांच्या एकात्मिक जलस्रोत व्यवस्थापन प्रकल्पाच्या कार्यास शुभेच्छाही दिल्या. अभ्यास दौऱ्याच्या यशस्वीतेसाठी श्रीधर मुरगुडे, प्रोजेक्ट एक्झिक्युटिव्ह सागर इंगळे, प्रक्षेत्र अधिकारी भक्ती पवार, निकिता मांडे यांनी काम पाहिलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.